जय भीम, जय संविधान. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dnyanjyoti. मी काल एक व्हिडिओ टाकलेला होता. सगळ्यांना रिक्वेस्ट आहे का ज्यांनी कोणी माझा नंबर घेतला दादानी ताईने, त्यांनी मला कॉल नका करू प्लीज. कारण का म्हणजे पर्सनली मला कॉलवर जर बोलायचं असतं तर मी व्हिडिओ नसता टाकला. आणि हे व्हिडिओ याच्यासाठी की इथे आपण सगळे मिळून त्याचा फायदा आपल्याला होईल या उद्देशाने मी एक प्लॅनिंग करत आहे. आणि आता म्हणजे जे सक्सेस झाले यूट्यूबमध्ये त्यांनीही प्रॅक्टिकली करू करूच ते समोर गेले. आपली सुरुवात आहे तर आप आपण आणि आता कसं आहे, आता सगळ्यांनाच एक सोशल मीडियाचं एक हे लागेल झालेलं आहे, माहिती झालेली आहे. किंवा मग एक जी काही म्हणजे समज गैरसमज होतात तो गेलेला आहे. आता निव्वळ निव्वळ सगळ्यांनाच ह्या गोष्टीची आयडिया आहे का you social media, YouTube असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, आणखीन इतर कोणतेही ॲप असो, याचा आपण कसा वापर करतो त्याच्यावर निर्भर आहे. म्हणजे याच्यात सगळ्याच प्रकारचा कंटेंट आहे. आपण काय घेतो, चांगलं की वाईट, यावर डिपेंडेड आहे. तुम्ही जेवढं चांगलं चांगलं घ्याल तेवढं चांगलं चांगलं मिळेल. जेवढं तुम्हाला म्हणजे एन्जॉयमेंटसारखं ते एन्जॉयमेंट, आणखीन जे की आपल्या त्या डोक्याच्या बाहेर आहे सगळाच प्रकार यूट्यूबमध्ये, म्हणजे एक सोशल मीडिया सगळं हे आहे, त्या याच्यामध्ये खूप मेहनत आहे आणि सगळेच जणं आपण करत आहोत. त्याच्यातलं एखादीच व्यक्ती, एखादीच यूट्यूबर वर्षभरात सक्सेस होत आहे, नाही तर खूप मेहनत करून कंटिन्यू व्हिडिओ टाकून ना व्ह्यूज वाढत, ना सबस्क्रायबर वाढत, ना वॉच टाईम वाढत. कंटिन्यू करून करून आणि बऱ्याच जणाचे की त्याच्यात मी पण आहे की चांगल्या रीतीनं सबस्क्रायबर होते, वॉच टाईम वाढते, व्ह्यूज पण वाढते आणि मग डाऊन होत चालते. हा काय प्रकार आहे कंटिन्यू काम करत असताना? आता माझं तर कंटिन्यू काम नाही, बरंच गॅप आहे, पण आता जसं रेग्युलर करत आहे, पण असा त्याच यूट्यूबवरचा नाही. आता आपले तर नवीन जर्नी आहे, नवीन सुरुवात आहे, त्याच्यामुळे तर हे आपण आपल्याला हे होते. पण जे चांगले सक्सेस आहे याच्यामध्ये, ज्यांनी चांगल्या प्रकारे ग्रोथ केलेला आहे यूट्यूबमध्ये, त्यांच्याहीसाठी आहे. एखादी त्यांचा व्हिडिओ बघाल तर लक्षात येईल का कोणता, कधी कधी त्यांचे म्हणजे त्यांचा एखादीच व्हिडिओ म्हणजे त्यांच्या याच्यानं आपल्या त्याच्यानुसार त्यांचा सगळ्यात डाऊन व्हिडिओ ते खूप जा होते आपल्यासाठी, कारण का आपली नवीन सुरुवात आहे, त्यांनी खूप मेहनत केलेली आहे. पण त्यासाठी आहे ना, जसं आपल्या याच्यावर व्ह्यूज कमी होते, वॉच टाईम कमी होते, सबस्क्रायबर कमी होते, तसंच त्यांच्या याच्यात येते होते. तर त्याच्यामुळे ही गोष्ट मोठी नाही आहे, ही सगळ्यांच्याच याच्यात ही वेळ येते. पण महत्त्वाचं कसं आहे का आपली जी सुरुवात आहे ना, तर आपल्यासाठी हा जो टाईम पिरियड आणि हे जे कमी होणं आणि एक लो होणं, ठप्प बसणं, तर हे आपल्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. कारण तसं जर झालं तर आपण कसं एक एक मिनटाचा आपण हे करतो, ते हिशोब करतो का माझा हे एवढा वाढला, आता एवढं वाढलं, आता एवढं वाढलं. मग ते सबस्क्रायबर असो, वॉच टाईम असो, व्ह्यूज असो, व्हिडिओ असो, कारण का आपल्यासाठी खूप टफ आहे, कॉम्पिटिशन खूप वाढत आहे आणि आपल्यासाठी मेहनत करणं खूप टफ आहे. त्याच्यातल्या त्याच्यात आपले जे कंटेंट आहे ना, ते कंटेंट्स कोणीही बघू शकते बिनधास्त, असे आपले कंटेंट्स आहे. म्हणजे तिथे एक लाजिरवाणा प्रकार नाही, कारण आपण जे हे करत आहोत, आपण जे यूट्यूबमध्ये कंटेंट वापरतो त्याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःसाठी आपण नाही वापरत आहोत. जेवढे काही म्हणजे माझे भाऊ आहे, माझ्या बहिणी आहे, जे काही बाबासाहेबाच्या विचारावर, मग ते गाण्यावर असो की मग त्यांच्या विचारावर असो की मग त्यांच्या कार्याविषयी असो, जे काही व्हिडिओज हे करतात ना, त्यांचा उद्देश एकच राहतो की माझा तर इथे फायदा व्हायलाच हवं, पण माझा माझ्या समाजात माझं नाव हे नाही व्हायला हवं. मा म्हण माझं नाव माझा समाज घेईल तर कौतुकानं, गर गर्वानं घ्यायला पाहिजे. ह्या उद्देशानं जे आपले भाऊ बहीण आहे त्यांचा उद्देश पहिले स्वतःपेक्षा समाजाचा विचार करून कंटेंट बनवतात. उद्देश एकच राहते का मी माझ्या समाजाच्या नजरेतून नाही पडायला पाहिजे, हा उद्देश आहे. मग याच्यासाठी आहे ना, मी जो एक काल व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याची जर हे करायची आहे, त्याच्यापासून जर आपल्याला सगळ्यांना कसं आहे म्हटलं ना, का एखादी जर व्हिडिओ लो जर झाला, त्याचा वॉच टाईम कमी झाला, सबस्क्रायबर कमी झाले होत गेले, सबस्क्रायबर तर कमी होत नाही, ज्यांनी अनसबस्क्रायबर केलं त्याच वेळेस होते, सबस्क्रायबर कमी नाही होत, पण वॉच टाईम ख कमी होत जातो. व्ह्यूज कमी आले का वॉच टाईम कमी होत जातो आणि परत टाईम पिरियड जो कंप्लीट होत आल्याच्या नंतर आणखी आपल्यासाठी धोक्याची हे राहते घंटा. तर याच्यासाठी आहे ना, जे मग मी व्हिडिओ टाकला आणि खरंच आपल्याला स तशा प्रकारचं जर प्लॅनिंग करायचं आहे तर माझे प्रत्येक व्हिडिओ बघा, जेणेकरून मला आपल्याला सगळ्यांना घेऊन प्लॅनिंग करून सगळे मिळून आपण समोर जाऊया. कारण का हाच आपल्यासाठी, कारण का आपले एकदम म्हणजे शुद्ध कंटेंट आहे जे बाबासाहेबाच्या, भगवान बुद्धांच्या, महाराष्ट्रातल्या किंवा मग देशातले जे कोणी महापुरुष आहे, ज्यांना जशा प्रकारची माहिती आहे तशा प्रकारचे कंटेंट बनवतात. माहिती नाही राहिली तरी पण सर्च करून काही करून जे काही कंटेंट बनवतात, बनवण्याचा प्रयत्न करतात. चुकीचा कंटेंट हे करण्यापेक्षा महापुरुषांच्या जीवनावर आधारित मग ते गाणे असो, शॉर्ट असो, व्हिडिओ असो की आणखीही खूप काही मेहनत असो, ते करायला तयार आहे. पण चुकीचं आहे, चुकीच्या मार्गाने पैसे कमवायला म्हणजे ती आपली चुकूनही आपल्या विचारात ती हे येत नाही, गोष्ट येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी हाच एक खूप चांगला आणि स्वाभिमानाचा आणि सक्सेस होण्याचा मार्ग आहे. नाही तर मग आपण काय करतो, आपण म्हणजे सगळंच, मग त्याच्यात मी पण आले, कारण का याच्या अगोदर मी तीन चार व्हिडिओ, तीन चार यूट्यूब बनवले, चॅनल बनवले यूट्यूबचे, आणि आत्ताही माझे दोन चॅनल आहे ऑलरेडी याच्यावर यूट्यूबवर, जे की त्याच्यावर दोन्ही याच्यावर पंधराशे तर दोन अडीच हजाराच्या जवळपास सबस्क्राईब पडून आहे. मी नाही केलं कारण का हाच विषय की आपण कंटिन्यू काम करत राहतो, कंटिन्यू काम करत राहतो, पण ते हो म्हणजे काहीतरी कमी होते. सबस्क्राईब जरी कंप्लीट झालं तर वॉच टाईम कमी होते, वॉच टाईम जरी कंप्लीट होत आला तर मग आपल्याला वेळ देता येत नाही, वेळेअभावी आपल्याला तिकडे हे करण्यापेक्षा महत्त्वाचं जे आत्ता आपल्या हातात काम आहे त्याच्यावर आपला फोकस राहते आणि हे महत्त्वाचं आहे. आपल्या हातातलं काम सोडून आपल्याला सोशल मीडियावर आपल्याला पूर्ण वेळ घालवता येत नाही, कारण का आपली कंडिशन खूप नाजूक आहे. सगळं बघूनच आपल्याला इथं वेळ द्यावं लागते. हे जे सगळं बघून आपल्याला इथं वेळ द्यावं लागते ना, हाच आपल्यासाठी मग धोक्याचा नाही व्हायला हवं. त्याच्यासाठी आपल्याला प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. तर म्हणूनच मला कमेंट करा, त्याच्यात तुम्ही तुमचे नंबर ॲड करा किंवा मग तुम्ही ग्रुप बनवा.
तुम्हाला जर बेसिक आयडिया असेल, नाही तर मग मी व्हिडिओ बनवते, तशा तशा प्रकारचं आपण प्लॅनिंग करू आणि सगळे मिळून पुढं जाऊ. परत मी सांगते की ज्या दादाने ताईने माझा नंबर घेतलेला आहे, तर प्लीज कॉल करू नका, हे करू. तुम्ही बघतच आहात लाईव्हमध्ये सुद्धा मी कधी कधी तीन चार वाजता मी जेवणाचं बनवते आणि तेव्हा जेवण करते, किंवा मग सकाळचं जेवण तितक्या वेळेस करते, नाही तर मग कोण्या कोण्या दिवशी मग पूर्ण दिवस माझा नाश्त्यावर जाते. खूप नाजूक माझी परिस्थिती आहे आणि कालांतराने सगळंच मी माझं पण हे करेन, म्हणून म्हणजे पर्सनली कॉल करून नाही हे करता येणार मला, तर व्हिडिओच्या माध्यमातूनच आपण सगळे मिळून प्रॅक्टिकली करून आपण याच्यात पुढे जाऊयात. जय भीम, जय संविधान.